हॅलो, गुड मॉर्निंग, नमस्कार. Welcome back to my channel Pallaviingalkar arts. तर इथे आलो आम्ही पेट्रोल पंपवर, कारण जायचं आहे गावाला अक्षित लावायसाठी, म्हणजे ओवाळायचं ओवाळायसाठी. काकांची मुलं, मोठी भावाची मुलं आहे, तर माझे भाऊ आहे तिकडे, तर त्यांनासुद्धा अक्षित लावत असते मी. तर जुने सबस्क्रायबर सबस्क्रायबर असेल तर त्यांना माहितीच असेल, आधीच्या ब्लॉगमध्ये, मागच्या वर्षीच्या मी ब्लॉगमध्ये टाकलेला आहे. तर आता यावर्षी, मागच्या वर्षी मी भरपूर दिवसासाठी गेली होती, दोन तीन दिवस काय आठ दिवस जवळपास राहिली होती. पण यावर्षी मी एकाच दिवसासाठी जाणार म्हणून असं ठरवलेलं होतं. आम्ही एक बॅग वगैरे काही घेतलेली नव्हती आणि मग नंतर असा प्लॅन चेंज झाला की आता दोन तीन दिवस थांबावं लागेल, कारण की माझा जो मोठा दादा आहे, आशू भैया म्हणतो आम्ही त्याला, तो नव्हता येणार आज, म्हणून मग आम्ही प्लॅन चेंज केला. आणि मग यांना तर मग मी मुक्काम केला आणि हे पुन्हा परत आले होते आणि नंतर मग पुन्हा दुसऱ्या दिवशी आले होते. तर ते तुम्हाला समोर समोर बघायला मिळेलच. तर मग तर अजूनपर्यंत ज्यांनी कोणी सबस्क्राईब नसेल केलं, नवीन जे व्ह्यूवर असणार तर त्यांनी सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून द्या आणि व्हिडिओ शेवटपर्यंत एन्जॉय करा. तर इथे हे शान्वी विचारत होती, मम्मी हे बकरीसारखं काय आहे काय आहे, तर तिला सांगत होती मी समजून, या मेंढ्या आहे आणि असं तसं तसं तसं. तर ते तिला असं सांगत होती. आणि कसं मुलं थोडे मोठे झाले की विचारायला लागतात प्रश्न की हे काय आहे, ते काय आहे आणि असं कसं आहे, म्हणजे असतातच मुलांचे प्रश्न. तर ते आम्ही प्रश्नाचे उत्तर सॉल्व करत करत निघालो गावाकडे. तर आधी मी तुम्हाला सांगितलं की मला मुक्काम करायचा नव्हता, पण मी मुक्कामाच्या हिशोबाने गेलीच नव्हती, बॅग वगैरे काही घेतलीच नव्हती. पण वेळेवर यांना सुट्ट्या भेटून घेतल्या भेटून गेल्या, त्याच्यामुळे मग आम्ही ठीक आहे म्हटलं चला तर आता दोन दिवस आपण राहूया. तर हे बोलले तू माझ्यासोबत परत येण्यापेक्षा मी उद्या येईल तेव्हा तुझे कपडे वगैरे सर्व काही घेऊन येईल, व्हिडिओ कॉल करशील तर तेव्हा तू मला सांगशील काय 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 कपडे पाहिजे काय काय नाही.
ये एवढा रस्ता खराब खराब रस्ता आम्ही काय म्हणताय खराब मार्ग पार करून आलो आम्ही आमच्या लोकेशनवर पोहोचलो. परसोडी पहिलेपेक्षा खूप जास्त बदलून गेलेली आहे. पहिले काहीच नव्हतं, आता मस्त दुकानं वगैरे झाले. बापरे, चांगलं झालं.
तर गावाकडे गेलं की गावाकडली वाईब येऊन जाते मस्त अशी, आणि जे आपलं बोलणं वगैरे आहे ते त्या कम्फर्ट झोननुसार बदलून जातं, तर त्याला थोडं इग्नोर कराल किंवा आणि कितीही काही म्हटलं तर आपली जी आपण जिथे राहतो तिथली लँग्वेज येते म्हणजे येतेच, कितीही काही म्हटलं तरी.
अरे काका इथंच नाही बसून काका.
हो, मोठ्या बाबाच्या घरी.
तर आम्ही सर्वात आधी आलो मोठे बाबाकडे. नेहमीप्रमाणे नेहमीच आम्ही पहिले मोठे बाबाकडे उतरत असतो आणि मग नंतर काकाकडे वगैरे, म्हणजे असं येणं जाणं चालू असते म्हणा. असं काही नाही की इथे आणि तिथेच असं काही अस नसतं. तर इथे मला लवकरात लवकर याच्यासाठी यावं लागलं कारण संकेत म्हणजे मोठ्या बाबाचा छोटा मुलगा, तर तो येऊन होता दोन तीन दिवसा अगोदरपासून, म्हणजे भाऊबीज झाल्याच्या नंतर <clears throat> दोन तीन दिवसा अगोदरपासून येऊन होता. त्याच्यामुळे त्याला आज उद्या त्याची ड्युटी होती, त्याच्यामुळे त्याला आज जायचं होतं म्हणजे जायचं होतं. तर माझ्यासाठी तो थांबलेला होता म्हणून मग इथे मी पट्ट पट्ट आली आणि पट्ट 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 सर्व काही केलं. आणि मला पण जायचं होतं म्हणून आम्ही त्या प्लॅनिंगनं आलो होतो ना, तर माझ्याही डोक्यात तेच होतं, मला पण जायचं आहे त्याला पण जायचं आहे. तर सर्व काही म्हणजे सर्वांना अक्षत वगैरे लावून झाली पाहिजे आणि सर्व काही आपलं म्हणजे आटपून आपण घरी निघायला पाहिजे. कारण आता कसं थंडीचे दिवस सुरू झालेले आहे, त्याच्यामुळे थंडी थोडा पाच किंवा साडेपाच वाजले तरी थंडी लागणं सुरू होऊन जाते. मग शानू होती ना आमच्यासोबत, त्याच्यामुळे थोडंसं होतं डोक्यामध्ये की पटापट सर्व काही झालं पाहिजे. आणि मी ते आली तर मोठी बाहेर घरात नव्हती, बाहेर गेली होती, त्याच्यामुळे मी तिला आवाज देत होती. आणि इथे मग त्याची पूर्ण तयारी झाली होती संकेतची जायची, तर मग मी अक्षित लावायचा आमचा जो कार्यक्रम आहे तो स्टार्ट करून दिलेला होता. तर मी म्हटलं ये आता संध्याकाळी लावत असते मी तशी अक्षित, पण संध्याकाळचा आमचा प्रोग्राम होतो, सर्व एका ठिकाणी येतात आणि अक्षित वगैरे लावतो आम्ही. पण कसं झालं आता सर्वांना म्हणजे न सर्व कामोकामी होते, आमचंसुद्धा काही ठरलेलं नव्हतं, त्याच्यामुळे मग जे भेटलं जे जेव्हा <laughs> भेटले तेव्हा त्यांना अक्षित लावून दिली. आणि यावेळेस प्रत्येकाच्या घरी म्हणजे आता संकेतला संकेतच्या घरी, काकाच्या मुलांना काकांच्याच घरी आणि सागरला त्याच्या घरी असं अक्षित लावली. नाही तर आम्ही सर्वे सर्व एका ठिकाणी येत असतो आणि मग अक्षितीचा कार्यक्रम हा आमचा संपूर्ण पार पडत असतो. तर इथे डोक्यावर घेतलं नव्हतं म्हणून मोठे त्याला म्हणत होती की काय तुम्ही डोक्यावर नाही घेत असं तसं. मग मी माझं जे स्टोल ठेवून होता काही दिसत नव्हतं, मग स्टोल ठेवून होता तोच दिला त्याच्या डोक्यावर. आणि आणि मोठेही पाठीमागून तिचं बोलणं चालू होतं, काय सांगितलं नाही तू, असं नाही तसं नाही. आणि मी संकेतलाच फोन करून सांगितलं, त्यांनी बहुतेक मला वाटते म मोठ्याला सांगितलं नव्हतं, त्याच्यामुळे मग ती म्हणत होती मला सांगितलं नाही काय नाही काय नाही. म्हटलं सांगितलं असतं तर तू विनाकारण ते पावनचाराच्या याच्या त्याच्या भानगडीत पडली असती, मग आम्हाला भरपूर वेळ झाला असता, त्याच्यामुळे मी काही सांगितलं नाही म्हटलं. आणि त्याच्यानंतर मग इकडलं झालं आणि त्याच्यानंतर इथे मी आली काकांकडे. तर काका.
इथे पण सर्वजण तसेच म्हणत होते की सांगितलं नाही, असं नाही, तसं नाही. आणि कसं सांगितलं असतं ना मग हे पुन्हा विनाकारण सर्वजण म्हणजे मी स्वयंपाक करते, मी म्हणजे असं झालं असतं, म्हणजे पाहुणचार वगैरे करतो वगैरे. तर आम्हाला मग निघता निघता भरपूर वेळ होऊन गेला असता आणि आम्ही टू व्हीलरनी आलो होतो, मोठ्या गाडीने नव्हते आलो नव्हतो आलो, त्याच्यामुळे मग आणखी जास्त प्रॉब्लेम झाला असता. तर याला जायचं होतं ट्रिपवर. जसं तुम्हाला मी आधीच्या ब्लॉगमध्ये सांगितलेलंच आहे की माझ्या काकांच्या इथे सुद्धा टूर्स अँड ट्रॅव्हलचा बिझनेस आहे, त्याच्यामुळे मुलं जातात ट्रिपवर, बाहेरगावी वगैरे जातात. तर तर म्हणून मग हा जाणार होता बाहेर, मग म्हटलं हा भेटणार नाही म्हणून याला ओवाळून घेतलं. आणि मग दुसऱ्यालासुद्धा कॉल आला की ट्रिपवर जायचं आहे म्हणून दुसरी पण गाडी घेऊन, म्हणून मग त्यालासुद्धा म्हटलं ये बा बस तू आणि तू पण <laughs> नक्षी लाव आणि मग जा. मग मी घरी गावाला जायला मोकळी होऊन जाते जाते. कारण हे बघा आता संकेत आला इकडे, मी त्याला ही जे टी शर्ट आहे ना, टी शर्ट घेतली ती ती टी शर्ट त्यांनी घातली होती, तर तेच टी शर्ट तो घालून गेला होता. आणि हा आहे काकाचा लहान मुलगा, तो मोठा मुलगा आहे, ज्याला याच्या आधी जे अक्षी लावली त्याला तो मोठा मुलगा आहे आणि हा लहान मुलगा आहे. तर हा सुद्धा जाणार होता. तर त्यांनी काय केलं, त्याच्या दादाला जी टी शर्ट दिली तीच टी शर्ट घातली होती त्यांनी, त्याला आवडली होती तर. तर आणि त्या त्याची जे टी शर्ट होती ते याला दिली. दोघं पण मी म्हटलं दोन तुम्ही पाच बसा, काय ते तुम्ही दोघं जे तुम्हाला जे पटेल ते घे जा आणि घाल जा काय ते. आणि ते तो म्हणत होता माझ्या पाया लाग म्हणून, मी मी तुझ्यापेक्षा मोठा दिसतो, माझ्या पाया लाग म्हणून. मी म्हटलं शान्या तूच माझ्या पाया लाग. तर मी म्हटलं थांब आता मी लागतेच तुझ्या पाया. तो बोलत होता की राहू दे राहू दे मग. <laughs> तर अशा प्रकारे आमचं हसत खेळत धावपळ करत, मेन म्हणजे धावपळ करत, कारण की काहीच असं म्हणजे आतापर्यंतसुद्धा असं आमचं ठरलेलं नव्हतं की मी मुक्काम करणार बा म्हणून. नंतर यांना म्हणजे थोड्या वेळानंतर जेव्हा काकू स्वयंपाक करत होती, पटापट स्वयंपाक करायला लागली, तेव्हा यांना कॉल आला की सुट्ट्या कन्फर्म झाल्या आहे. त्याच्यामुळे मग हे बोलले की आता कपडे तरी आणायला जावंच लागेल, तर तू थांबून जा, मी कपडे घेऊन येतो म्हणून. तर इथे सर ओवाळलं दोघांना आणि सर्वांना पेढे जे आहे ते शानूला म्हटलं वाटून दे पेढे. आणि हे बघा आमचं सुरू होतं, पाया मी पाया लागते, मी पाया लागते. हे बघा <laughs> जेव्हा पाया पडायला गेली तेव्हा म्हणते नाही. तर अशा पद्धतीने झाला आमचा पूर्ण कार्यक्रम. सर्व धावपळी धावपळीमध्ये होऊन गेलं, पण कसं एकही फोटो काढायला मिळाला नाही, एकही आम्ही फोटो काढला नाही,
पण असो व्हिडिओ तरी आलेला आहे. अक्षितीचा कार्यक्रम आता एक भाऊ आहे तो गेलेला आहे शेतात, ट्रॅक्टरवर जाते तो, तर तो शेतात गेलेला आहे, तर आता त्याला संध्याकाळी लावणार. आणि बाकीचे सर्व झाले, गडबडी गडबडीमध्ये होऊन गेलं. आणि तो जो आहे संकेत तो गेला नागपूरला, तो तिकडे राहते ना, तर तो गेला नागपूरला. आता आता यांचं म्हणणं पडलं आहे की मी उद्या आणि परवा दोन दिवस सुट्ट्या घेतो आणि तू इथेच थांबून जा, म्हणजे मी इथेच थांबून जाते. तर इथे थांबणार आज, उद्या आणि परवा दोन दिवस. आजचा दिवस सोडून उद्या आणि परवा दोन दिवस थांबणार, मुक्काम करणार, कारण हे येतो म्हणे म्हणून, नाही तर मग मी गेली असती वापस. तर आता उद्या परवा आहे, आता दोन दिवस, तर उद्या आणि परवाची बघू काय काय विचार होते काय काय नाही. आणि आलं थोडंसं, ते पण आले, त्यांचा पण मूड फ्रेश झाला, माझा पण मूड फ्रेश झाला, बरं वाटत आहे आता. आता गेले आहे ते काकासोबत शेतामध्ये. तर तोपर्यंत काकू बोलली की मी स्वयंपाक वगैरे करून ठेवतो, तोपर्यंत या तुम्ही फिरून. आणि मी आता थोडंसं काकूला करू सुरू लागते. काकू तशी आमची स्पीड न करते, पटकन स्वयंपाक करतात, तसाच स्वयंपाक करून मोकळी होऊन जाते. तर फक्त आता मी करू लागतो तिला थोडंफार. आणि यांना दोघांना अक्षित लावून तर हे गेले आपापल्या कामोकामी, आणि एक भाऊ गेलेला आहे बाहेर. चला तर मग बरं वाटते थोडंसं माहेरी वगैरे आलं तर चांगलं वाटते आणि सर्वांसोबत भेटून बोलून मन पण मोकळं होते आणि फ्रेश वाटते, फ्रेश मूड वाटते. चला का गं, राहू दे ना, काही करू नको,
नाही, घरी करा लागून गोष्ट.
काहीच नको करू, राहू दे.
दहीपुऱ्या करतो.
काय करा लागतंय अगो, साधा स्वयंपाक कर ना.
साधाच करत आहे, दहीपुऱ्या करतो.
हा
इकडं भरभर लहान लाटून मी भरभर तळतो.
बरोबर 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 करतो म्हणजे माझी काकू.
हा, लवकर होऊन जाते.
आमच्या काकूची स्पीड एक नंबर आहे. चला मग आम्ही आता स्वयंपाक करून घेतो.
मग
का करत आहे मग तू?
कढी
कढी आणि गोड राहू दिलं असतं.
करतो.
करतो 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 करतो.
होते लवकर.
ए हा हा कोण आहे? सागर अवस्कर आहे हा? सागर अवस्कर ओळखू येऊन राहिला तू? ई देवा, आम्ही चाललो आता. अक्षित तू तुझी तू लावून घेजो. पैसे ठेवले आहे हजार रुपये, कपडे घेऊन घेजो. जा ट्रॅक्टरवर जा ना, जा ट्रॅक्टरवर जा बस. बाई मी लावत आहे फटाका. दोन मिनिटं दोन मिनिटं दोन मिनिटं दोन मिनिटं. अक्षय झोपून आहे, थांबा थांबा.
कापूस नाही ना, नाही तर बस झोपलं ते पुन्हा. दोघंच नवरा बायको इथं फटाके जाळत आहे.
तुले अजून
माय माहेर येऊन आम्ही दिवाळी करत आहे.
हो कर ना.
चाल ना ये ना, आमची काकू एवढी भीती फटाक्यांना तेव्हा आधीच कोणत्याच चालली, कोणत्या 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 कोणत्या.
फटाक्यात भेवच
ए इथंच लावत आहे का?
फटाक्यात भेव लागते का आपल्या? बाहेर लावा ना बाहेर, मा बाहेर लाव ना. अवतर नाही जा.
मावशी ना आमच्या ढोकळा एक नंबर ढोकळा झालेला आहे. आमचं जेवण झालं तरी आम्ही खाऊन राहिलो. याचा विचार करू शकता तुम्ही किती छान झाला असेल ढोकळा.
स्नेहल घे बेबी. नाही गेलं.
सानू आमची मगाशी दुपारपासून इथेच आहे. मावशीची मुलगी आली आहे, तिच्यासोबत मस्त मैत्री झाली तर इथेच आहे. हम्म ढोकळा बघू शकता, छान मस्त झालेला आहे.
हा
सानू सानू तुला दीदी आवडली? हो म्हणते, इथेच थांबतो म्हणते ते. इथेच झोपते का मग आता तू? हम्म.
तेल दिलीस पाहिजे.
माझ्या काकूनं एवढ्या रात्री इथं बुंदा हे केला. बुंदीचे लाडू आता बांधायचे आहे आम्हाला. एवढी मोठी, एवढा मोठा बुंदी
हम्म
हे आता बनते याची काकू. हे जर ठेवशील ना ते पाक पूर्ण कडक येऊन जाईल.
हम्म कडक येते मग नाही बांधत.
चाल बांधून घेऊ आपण.
हो
माझ्यासाठी केले का ग काकू बुंदीचे लाडू?
हो तुझ्यासाठी केले. हो खा आताच खा ना.
बारीक बुंदा आहे बिलकुल. हो गरम गरम मस्त लागते.
तेल चांगला पाहिजे.
हो ना, पण किती बारीक आहे मस्त. पण थांब अशा हात कर अशी बारीक मस्त असा मोतीचूरचा लाडू नसते का, मस्त असा बुंदा गाळलाय बारीक बिलकुल.
हम्म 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 ये इथं बसू बांधून घेऊ मोकळ होतो.
चला आम्ही आता बुंदाचे लाडू बांधतो मस्त.
टाकायचं काम नाही त्यात आहे का काही?
काहीच टाकायचं काम नाही आहे. हे काय पकड आहे ना पूर्ण. राहू दे बाई, राहू दे. अक्षू इले घेऊन जा, हे पूर्ण बेकार करून टाकन बेटा. राहू दे मा.
काय बनवायचे? काहीच नाही बनवायचं, राहू दे.
काही नाही काही नाही काहीच नाही. हात नको भरू. हे पूर्ण बघ चिक चिकट चिकट होते शी बाबा.
तुला खाल देतो लागन तर.
हो
गरम आहे गरम आहे बाय. अ या काकू. हे बाय आजी आली. आजीला आवाज दे. ये बाय. आजी आली.
कोणची आजी आली? एकच नंबर बुंदा काढला आजी तुम्ही.
मोतीचूरचे असल्यावानीच ला वाटते म्हणते.
आ मोतीचूरचा एकदम मोतीचूरवालाच वाटते. किती कॉन्ट्रॅक्ट किती रुपयात घेता तुम्ही मोतीचूरचा?
व्हिडिओ करताय त्या.
आ
हे काढा.
एक नंबर हलवाई आहे आमची आजी. हा आणि कापूसही खूप मोठा वेचून घेऊन जाते सर्व बायाच्या पुढं.
बस जा आजीकडे बस ना.
तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट्स करून नक्कीच सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.